नमस्कार. आजचा व्हिडिओ आहे हा श्राद्धाच्या सिरीजमधलाच एक भाग आहे. हा भाग सगळ्यात शेवटी टाकण्यामागचा हेतू हा होता की सुरुवातीला हा व्हिडिओ टाकल्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ विसरून जाऊ नये. बऱ्याच महिलांना इच्छा असते की आपल्या आईवडिलांचं श्राद्ध करावं, पण मुलीला आईवडिलांचं श्राद्ध करण्याचा अधिकार नसल्यामुळे मुलीला आपल्या आईवडिलांचं श्राद्ध करता येत नाही. अर्थात महालय श्राद्धामध्ये तुमच्या आईवडिलांचं सुद्धा पिंडदान तुम्ही आपल्या सासऱ्यांकडून किंवा आपल्या नवऱ्याकडनं करून घेऊ शकता. पण हे सुद्धा शक्य नसेल किंवा काही जणांकडे महालय झालंच नाही तर तुम्ही काय करू शकता, तर येणाऱ्या अश्विन शुद्ध प्रतिपदेला म्हणजेच घटस्थापनेच्या पहिल्या दिवशी तुम्ही मातामह श्राद्ध करू शकता. म्हणजे काय, तर आपल्या मुलाकडून आपल्या आईवडिलांचं श्राद्ध करून घेता येतं. हे श्राद्ध करणं तुम्हाला शक्य नसेल तर निदान हिरण्य श्राद्ध करा. तेही शक्य नसेल तर शिधा ब्राह्मणाला दान करा. या शिधामध्ये ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या आपण ऑलरेडी एका व्हिडिओमध्ये दिलेल्या आहेत की जे शिध्यामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी असाव्या. आपल्या लक्षात ठेवा, महिलांनी त्यांच्या मुलाकडून त्यांच्या आई वडिलांसाठी हे श्राद्ध करता येतं. याला मातामह श्राद्ध असं म्हटलं जातं. पुन्हा सांगते, याच्यामध्ये चूक करू नका. मुलींना जर आपल्या आई वडिलांपैकी कुणाचं श्राद्ध करायचं असेल तर तुमच्या मुलाकडून हे श्राद्ध तुम्ही करून घेऊ शकता, तुम्ही स्वतः करू शकत नाही. कृपया ह्याच्याकडे लक्ष द्या आणि जर तुमच्या आईवडिलांसाठी तुम्हाला काही करायची इच्छा असेल तर तुम्ही हे श्राद्ध नक्की करू शकता. धन्यवाद.